नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव सचिन रवींद्र पाटील, राहणार वडगाव जाधव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. पूर्ण अर्धा एकर क्षेत्रामध्ये आपण गांडूळ खत तयार केलेले होते आणि आता ते पूर्ण झालेले आहे. गांडूळ खत तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण चहा पावडर झालेली आहे. हे बघा, चहा पावडर दिसेल. याला आपण दोन पद्धतीने सेल करतो. एक म्हणजे गाळून करतो. गाळल्यामुळे गांडूळ मरून जाता, त्यांना गाळल्यामुळे त्यांना दुखापत होते, त्याच्यामुळे ते मरून जातात. आणि दुसऱ्या पर्याय आम्ही वरवरचा काडी कचरा घोळून सरलगट बॅगा भरली जाते. दोन हजार सालापासून हे काम करतोय आणि जास्तीत जास्त लोकांना सेंद्रिय शेतीकडे वळवण्याचा आपण प्रयत्न करतो. तर आपण हे लिंबूच्या बागात तयार केलेलं होतं. आता लिंबूचा बाग आम्ही बऱ्यापैकी उपटून फेकलेला आहे आणि त्यानंतर हे जे खत तयार झालेलं आहे खूप छान पद्धतीचं. आणि असं नाही मित्रांनो की तुम्ही याचा शेतीमध्येच वापर करू शकता. तुमची शेती असू द्या, छोटंसं घराबाहेर गार्डन असू द्या, कुंड्या असू द्या, अशा भरपूर म्हणजे कोणतंही झाड असू द्या, तुम्ही याला त्याला देऊ शकता. आणि खूप असं चांगल्या पद्धतीचं हे खत आहे. तुम्ही आजूबाजूचा पूर्ण परिसर बघणार तर हे पूर्ण खतच आहे. आणि आता मी ही जिथं उभा आहे हे पूर्ण खतच आहे मित्रांनो. फक्त हे खत जरी टाकलं तर खतामध्ये एवढे गांडूळ आणि अंडे असतात मित्रांनो, गांडुळाचे भरपूर अंडे असतात. हे जरी तुम्ही तुमच्या शेतात टाकलं तर भरपूर प्रमाणात गांडूळ तयार होतात आणि कल्चर म्हणतो आपण याला, गांडूळ कल्चर, व्हर्मी कंपोस्ट. तर बघू शकता असे असंख्य गांडूळ तुम्हाला आम्ही बॅगेमध्ये देऊ. क्वालिटी बघा तुम्ही, पूर्ण भुसभुशीत चहा पावडर प्रमाणे म्हणू शकतो आपण याला, चहा पावडर झालेली. आपण गांडूळ खतासोबत मार्गदर्शनही करतो. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या शेतात किंवा घराच्या बाहेर गांडूळ खत तयार करायचे असेल, त्याची निर्मिती करायची असेल तुमच्या छोट्या फार्मसाठी किंवा शेताच्यासाठी, तर आपण पूर्ण मार्गदर्शन करून त्यांना बेड उपलब्ध करून शेतकरी बंधूंना एकच विनंती की जास्तीत जास्त गांडूळ खताचा वापर करा, जेणेकरून रासायनिक जे आपण एवढं महाग मटेरियल आणतो आणि त्याच्यापासून पुढे त्रासही होतो, तर त्या गोष्टींना जरा थांबवा, नैसर्गिक शेतीकडे वळा आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्गदर्शन देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तसंच मी तुम्हाला सांगितलं की हे खत उत्कृष्ट पद्धतीने तयार झालंय. म्हणजे आपण याच्यात काय केलंय तर आपण मित्रांनो याच्यात गावरानी गाईच्या शेणाचा वापर केलेला आहे आणि गावरान गाईच्या शेणामुळे जी खताला क्वालिटी येते ती म्हशीच्या शेणाने किंवा जर्सी गाईच्या शेणाने येत. तर हे खत आता पूर्णपणे तयार झालेलं आहे. तुम्हाला ज्यांना कोणालाही ऑर्डर द्यायची असेल, गांडूळ खत असो किंवा गांडूळ बीज असो, आमच्याशी संपर्क साधा.
Vermi compost, Rajaram agro vermi compost नावाने आमचं हे खत विक्री केलं जातं. आठ रुपये किलोने फक्त विक्री करतो आपण. आमचा मोबाईल नंबर तुम्ही लिहून घेऊ शकता, एकोणनव्वद नव्याण्णव बासष्ट अठ्ठ्याहत्तर अकरा. अल्टरनेट मोबाईल नंबर देतो, चौऱ्याण्णव वीस चाळीस एकतीस अठ्ठ्याण्णव. मला पत्ताही सांगितलेला आहे, वडगाव जाधव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.